CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अमर संस्था संचलित परमपूज्य साने गुरुजी आदर्श बालवाडीत पिवळा रंग दिवस साजरा. अमर संस्था संचलित परमपूज्य साने गुरुजी आदर्श बालवाडीत पिवळा रंग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी मुलांना पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून येण्यास सांगण्यात आले होते. तसंच त्यांच्या डब्यात पिवळ्या रंगाचा पदार्थ आणण्याची विनंती करण्यात आली होती. पिवळ्या रंगाच्या विविध वस्तू टेबलवर सजवण्यात आल्या होत्या आणि मुलांना त्या वस्तू दाखवून रंगाची महत्त्वपूर्ती माहिती देण्यात आली. कार्यक्रमात पिवळ्या रंगाच्या वस्तू, फळे, फुले मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यात आली होती. यावेळी शिक्षिका प्रतिभा पाटील यांनी पिवळ्या रंगाचे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि कलात्मक महत्त्व सांगितले. त्यांनी सांगितले की पिवळा रंग प्राचीन काळापासून कलेत वापरला जात आहे. उदाहरणार्थ, फ्रान्समधील लॉस्कॉस गुहेत सतरा हजार वर्ष जुन्या पिवळ्या घोड्याचे चित्र, इजिप्शियन थडग्यांमध्ये आणि रोमन व्हिलामधील भित्तिचित्रकांमध्ये पिवळ्या रंगाचा वापर सोन्याचा आणि त्वचेचा रंग दाखवण्यासाठी केला जात होता. कार्यक्रमात व्यवस्थापक आर डी पाटील, मुख्याध्यापिका रेखा नेवे, सुरेखा बडगुजर, वंदना शिंदे, अर्चना चौधरी, अर्चना पाटील, लता महाजन आणि प्रमिला चौधरी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामुळे मुलांमध्ये रंगाची ओळख वाढवण्यात आली आणि त्याबद्दल प्रेम निर्माण करण्यात यश आले. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
असतं की नाही बेटा? मग बघा, हा जो घड्याळ आहे, घड्याळाचा रंग कोणता आहे रे? Yellow colour. कोणता कलर आहे? तुम्ही सगळ्यांनी कोणता कलर घातलाय आज? Yellow colour. छान छान दिसताय की नाही? हा, आणि सूर्यफुलाचा रंग कोणता असतो रे? येलो. कोणता असतो? शाबास बेटा, व्हेरी गुड.